नामदेव शास्त्रीचं एक वाक्य आहे, तुम्ही ऐका, तो विद्वान माणूस आहे, तिथे काही डोकं लावायचं नाही कोणी, त्या विद्वत्तेला तोड नाही. आता ते काय झालं, थोडं स्वभावानं गुलाम असल्यामुळे लोकांना वाटलं, बाबा कडक आहे, कडक नाही. आणि विद्वान माणूस कडक राहणारच ना हो. मला काय म्हणायचं, जो माणूस ज्ञानाने विद्वान आहे तो वागून थोडा कडक राहणारच नाही. तर नामदेव शास्त्रीचं वाक्य आहे, संसारात रंगलेलं मन कधी परमार्थ करू शकत नाही. संसारावर उदास झालेलं मन देव आपला केल्याशिवाय राहत. ते भगवान बाबाच्या गादीचं वाक्य ते. वा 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 वा, ते वाक्य त्याच व्यक्तीला शोभा द्या. आता ते जरी आपलं एखादं येडं उठलं तेच वाक्य सांगायला लागलं, चव जाऊन चौथा उरायचं. ते ते वाक्य सांगणाराही त्या लेवलचा आहे आणि ज्या गादीवरून सांगतो ती गादी तशी आहे आणि आई त्या सांगणाराचा अधिकार आहे. आणि काही उठून कुठं चालतं का?